रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत आणि अंडा खिमा करणार आहेत आपण. बघू आता कसं करायचं ते. पहिले किसून घ्यायचं. हे बघा, असं मस्त की किसून घ्यायचं. हे बघा, असं किसून घ्यायचं. हे पण किसून घ्यायचं. आम्ही फक्त अंड्याचा भरीतच केला होता आणि भुर्जी, परत ऑमलेट हेच केलं होतं. तर खिमा पहिल्यांदाच करतो आम्ही. अंजली, तू केला होतास?
नाही.
नाही. बघू आता कसं. कांदा टाकू.
तेल टाकले त्याच्यात. त्यावेळेस आता कांदा टाकले.
कांदा असा मस्त की
कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा.
कांदा नंतर
लसूण.
लसूण टाकायची. आला लसूण टाकू आपण.
नंतर कसं फ्राय करून घ्यायचं ना कांदा, आलं, लसूण.
हे कांदा हा तिथं पूर्ण मिक्स करायचं. आपण पावभाजी इथं कसं मिक्स करतो तसं मिक्स करायचं. नंतर कांदा मस्त की लाल झालेला आहे, बघू शकता. आपण टोमॅटो टाकू त्यात.
मीठ टाकू ना?
हा, मीठ टाक ना, थोडासा मीठ टाक. आता कांदा मस्त लाल करून, काळा करून असं हे करायला लागतं. कांदा असा करपल्याशिवाय कांद्याला ते टेस्ट नाही येत. मिरची टाकली आता, हिरवी मिरची टाकायची.
हिरवी मिरची टाकली.
परत त्याच्यावरती मसाला टाकायचा आपल्याला. नंतर मिक्स करून घ्यायचं. तर मसाले हळद टाकायची. मसाले टाकतो आता.
हळद पावडर किती? अर्धा चमचा.
हळद टाक अर्धा चमचा. एक मिनिट. हळद अर्धा चमचा.
मसाला
मसाला टाक
एक चमचा.
एक चमचा.
धने पावडर
धने पावडर
अर्धा चमचा.
अर्धा चमचा. आणि कलर मसाला आणि तो एकच आहे ना?
हा, एकच आहे.
आता जरासा आपण त्यामध्ये
आता त्याच्यात अंडा करी मसाला टाकायचा का?
अंडा करी मसाला टाकायचा. तसा अंड्याला वास आला पाहिजे मस्त. बस, जास्त नाही टाकायचं. असं मस्त की मेश करून घ्यायचा.
हा तवा आमचा जुना तवा आहे,
मेश करून झाला. आता मस्त कलर बघा कसा टेक्स्चर एक एक नंबर टेक्स्चर आलेला आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये आपण हा किसलेला अंडा टाकायचा आहे. किसलेला अंडा टाकून त्याला
तो मसाला लागला पाहिजे ना त्याला.
त्याला मसाला पूर्ण लागला पाहिजे.
काश्मीरी मिरची पावडर असेल तर लाल दिसला असता. कलर मसाला नाही ना, तरी मस्त दिसते. आता त्याच्यामध्ये काय कोथिंबीर टाकायचं.
दे अंडा दे.
झाले का आता? आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर उरलेले हे अंडे हे जरा जरा वेगळे कटिंग केले, राऊंड राऊंड.
मसाला दे.
त्यात फक्त मीठ आणि मसाला टाकले ना. हे पण झाले, त्याच्यातच काढून घ्यायचं ना. आता जे आपण जेवायला बसलेत.
मस्त झालं, खूप छान झालं आहे. एकदम फिलिंग एकदम भारी झाली. आणि कलर टेक्स्चर एकदम मस्त आलं आहे. अंजली पण खाऊ खायची बघायला सांगा.
हे बघा, अंड्याचा रस्सा आहे, भाकरी आहे आणि हे काय अंडा करी का काय अंडा फ्राय
अंड्याचा खिमा केला आहे आणि रोड ग्राउंडचे कटिंगमध्ये फ्राय केले.
खिमा.
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण आमचं चांगलं मस्त चाललंयमध्ये. चल कधी कधी होतो.
आमचं सगळं मस्त चाललंयमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.